New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पाणंद रस्त्यासाठी इचलकरंजी येथील महात्मा गांधी पुतळा चौकात सुरू असलेल्या आमरण उपोषणस्थळी आज शेतकऱ्यांनी आपल्या गायी, म्हशी, बैलगाडी, ट्रॅक्टर घेऊन हजेरी लावली. त्यामुळे सुमारे दोन तास या गायी, म्हशी आणि बैलांनी मुख्य मार्गावर ठाण मांडल्यानं वाहतूक अन्य मार्गावरून वळवण्यात आली होती. दरम्यान महानगरपालिका प्रशासनाने पाणंद रस्त्यासाठी मुरूम आणि कामासाठी जेसीबी देण्याचं मान्य केल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आलं. पाणंद रस्ते करावेत या मागणीसाठी एकोणतीस जानेवारीपासून संतप्त शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली महात्मा गांधी चौकात आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज आंदोलनाच्या चौथ्या दिवशी पाठिंबा देण्यासाठी विविध भागातील शेतकरी आपल्या गायी, म्हशी, बैलगाडी, ट्रॅक्टर घेऊन आंदोलनस्थळी पोहोचले. मुख्य मार्गावरच या गायी म्हशींनी सुमारे दोन तास ठाण मांडल्यानं या मार्गावरील वाहतूक अन्य मार्गावरून वळवण्यात आली होती. दरम्यान महानगरपालिकेचे शहर अभियंता क्षीरसागर यांनी आंदोलकांची भेट घेऊन शासनाला पाणंद रस्ते करण्याबाबतचा फेरप्रस्ताव पाठवून मंजुरीसाठी प्रयत्न सुरू आहेत, त्यामुळे आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. मात्र शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात काम सुरू झाल्याशिवाय आंदोलन मागं घेणार नाही असं सांगितलं. सुमारे अर्ध्या तासाच्या चर्चेअंती पाणंद रस्ते मुरुमीकरणासाठी मुरूम आणि त्या कामासाठी जेसीबी देण्याचं प्रशासनानं मान्य केल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी झालेल्या चर्चेत सौरभ शेट्टी, सतीश मगदूम, विकास चौगुले, अमृत भोसले, अण्णासाहेब शहापुरे, संजय संजय बेडक्याळे, बसगोंडा बिराजदार यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.